येत्या बुधवारला 18 सप्टेंबरला दुपारी 2 ते 4 या कालावधीमध्ये संविधान चौकामध्ये आमच्या संघटनेचं आंदोलन होत आहे. या आंदोलनाचा मुख्य विषय की अनुकंपामध्ये, आता अनुकंपामध्ये जो शासन निर्णय 31 डिसेंबर 2002चा शासन निर्णय, या निर्णयानुसार जो सेवेत असताना कर्मचारी मरण पावला आणि कर्मचारी मरण पावल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांना अनुकंपाचा हा शासकीय योजनेमध्ये लाभ मिळत होता, परंतु आम्ही त्याचा सतत फॉलोअप घेतला आणि विभागामध्ये अनेक शिक्षकांना, या शिक्षकांच्या पाल्यांना किंवा वारसांना आम्ही या अनुकंपामध्ये नोकरीसाठी अनेक प्रयत्न केले आणि अनेक केसेस आम्ही पूर्णपणे केले. आता जो नवीन निर्णय झाला त्यामध्ये त्यांनी सांगितलं की अनुकंपाचे धारक आहे, त्यांचे जे वारस आहे ते जर शिक्षक म्हणून पात्र असतील तर त्यांना TET परीक्षा, उच्च न्यायालयाचा निर्णय होता की त्यांना TET परीक्षेची सक्ती करू नये. आणि आता त्यांनी जो GR काढला की 3 वर्षाच्या आतमध्ये जर यांना TET जर पास केली नाही तर त्यांची सेवा समाप्त करण्यात येईल. तर अनुकंपाच्या बाबतीमध्ये एकतर काय होते की त्यांचे कुटुंबातील लोक किंवा उशिरा लागतात आणि लागल्यानंतर मग ते जर पात्र असेल, जर B.Ed B.Ed असेल किंवा मग नॉन टीचिंगमध्ये पोरगा जर शिकलेला असेल तर त्याला नॉन टीचिंगमध्ये कामं दिले जातात. तर जर B.Ed B.Ed असेल तर त्याला TETची सक्ती का करावी, त्याला TETची सक्ती करू नये. आणि त्याकरता आम्ही आंदोलन करतो आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की
तो अद्याप मिळालेला नाही, याच्यावर हा प्रश्नचिन्ह आहे. हा केव्हा मिळेल? या या आतापर्यंत मिळायला पाहिजे होता, आतापर्यंत मिळाला नाही. आणि हा असाच रेंगाळत जाईल का की आणखी पुढच्या वर्षी घेऊन जाणार? तर हा एक, कारण की बिलं गेलेले आहे, असं नाही की बाबा बिलं गेले नाही, बिलं मागच्याच महिन्यात गेले आणि मागच्या महिन्यात पैसे येतील असं आश्वासन दिलं, परंतु अद्याप त्या आश्वासनाची पूर्ती झालेली नाही. आणि म्हणून आमचे तुमच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना एक सूचना आहे किंवा लवकरात लवकर हा जो राहिलेला पाचवा हप्ता आहे तो इश्यू करा, ताबडतोब शिक्षकांच्या खात्यात जमा करा. सेवानिवृत्त असो किंवा कार्यरत कर्मचारी असो, या सर्वांना हा जो पाचवा हप्ता आहे हा देण्याचा एक विनंती करतो आपल्या माध्यमातून. आणि याच माध्यमातून 18 तारखेला आम्ही 2 ते 4 वाजेपर्यंत संविधान चौकामध्ये आंदोलन, धरणे आंदोलन करत आहोत. विषय हेच आहे, अनेक विषय आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ 23 विषय नाही सर, 32 विषय आहेत. त्या 32 विषयामध्ये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून लवकरात लवकर त्यांच्या कानामध्ये कुठेतरी आवाज जावो आणि आमचे थकीत असलेले बिल लवकरात लवकर रिलीज करू. धन्यवाद.